चांगलं प्रबोधन आणि चांगलं संगीत दोन्ही देखील बुवांनी खूप उत्कृष्टपणे सादर केलंय. आणि खरोखर सांगते, खूप बुवांसोबत बाऱ्या केल्या, पण संगीत, प्रबोधन आणि सांगण्याची पद्धत ही खरोखर बुवांची खूप छान आहे. आणि मला मुळात बरं वाटलं, कारण काहीही न बोलता सुंदर भजन केलं. आणि असे बुवा खरोखर आता कमी राहिले आहेत. का जे जास्त बोलतात त्यांची कॅलेंडर फुल असतात बघा, बरोबर ना बुवा? तर अशी आजकालची परिस्थिती आहे. तर बघा, सुंदर सादरीकरण केलं बुवा, पण या आधी म्हणजेच भजना भजन चालू केलं तेव्हा तुम्ही जी स्टोरी सांगितली, शिवलिंग जमिनीवरती ठेवलं, तर बुवा बरोबर सांगितलं, पण जेव्हा ते शिवलिंग गणपती बाप्पाजवळ दिलं तेव्हा ते शिवलिंग त्याने केव्हा खाली ठेवलं, त्या आधी त्या आधी त्याला गणपती बाप्पाने सांगितलं होतं की मी तुला तीन हाका मारेन, आणि त्या तीन हाका त्या तीन हाकेला तू जर हाक दिली नाहीस तर मी हे शिवलिंग जमिनीवर ठेवेन. तर असं आहे बुवा. आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पा काय करतात, त्यांना सांगताय काय, मला वाटलं मला. तर गणपती बाप्पा काय करतात, रावणाला हाक मारतात की अरे ए थापाड्या, अरे ए चाड्या, अरे ए चाड्या, असे तीनदा हाक मारतात. आणि रावणाला काय समजत नाही की गणपती बाप्पा नक्की कोणाला हाक मारतायत. आणि ते तीन हाका मारून झाल्यानंतर ते शिवलिंग जमिनीवर गणपती बाप्पा ठेवतात. तर असं ते आहे. आणि रावण बुवा एवढा काय मूर्ख नव्हता की तो लगेच गुराख्याचं पोर म्हणजे गुराख्याचं रूप घेऊन गणपती बाप्पा आले आणि त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी शिवलिंग दिलं. तर एवढा काय रावण मूर्ख नव्हता बुवा. त्यामुळे त्याने या गोष्टी सांगितल्या आधी रावणाला आणि मग त्याला पटलं, म्हणून ते शिवलिंग त्याने गणपती बाप्पाजवळ दिलं. तर असं आहे. आणि अजून एक, महिषासुराने वर मागितला, बरोबर ना? महिषासुराने वर मागितला की बुवांनी काय सांगितलं की मला मरण येता कामा नये एका, आणि जर आलंच तर ते एका स्त्रीच्या हातून मला मरण यावं. तर बुवा त्याने वर काय मागितला की या तिन्ही लोकांमध्ये, या तिन्ही लोकांमध्ये माझ्यासारखा कोणीही योद्धा नसावा आणि या तिन्ही लोकांमध्ये कोणताही योद्धा मला मारता कामा नये असा त्याने वर मागितला. पण ब्रह्मदेवाने एक गोष्ट राखून ठेवली, ती म्हणजे यामध्ये असा कोणताही उल्लेख होत नाही की स्त्रीनी स्त्री त्याला मारू शकत नाही. कळलं? तर वर मागताना त्याने मला स्त्रीच्या हातून मरण व्हावं किंवा मरण होऊ दे असा वर नाही मागितला. तर ह्या दोन गोष्टी मगाशी सांगायच्या राहून गेल्या म्हणून आता सांगितल्या. आपण अजून पण आता जवळजवळ दीड वाजलाय आणि अजून पण आपण थांबला आहात. तर बघा, विषारी सापाला नाग म्हणतात, पंडित भीमसेन जोशी गायले त्याला राग म्हणतात. विषारी सापाला नाग म्हणतात, पंडित भीमसेन जोशी गायले त्याला राग म्हणतात. चिंगारी भडकते त्याला आग म्हणतात. आणि आणि या गावामध्ये जो जन्माला येतो त्याला ढाण्या वाघ बोलतात बुवा, त्याला ढाण्या वाघ बोलतात. पण इकडे फक्त ढाण्या वाघ नाहीये बुवा, तर जंगलात सरपटते तिला नागिण म्हणतात. आणि या महाराष्ट्रामध्ये, या गावामध्ये, या गावामध्ये ती वावरते, तिला शिवबाची वाघीण म्हणतात, तिला शिवबाची वाघीण म्हणतात. तर बघा, रूपावली तर सादर करणारच आहे आणि सांगितल्याप्रमाणे की माणसातलं माणूसपण हे कुठेतरी जात चाललं आहे. तर बघा, एक छोटीशी गोष्ट सांगते. एक आजोबा होते आणि त्या आजोबांना त्यांच्या नातूने एक सुंदर प्रश्न विचारला की आजोबा, मला असं कोणतं तरी क्षेत्र सांगा की त्याच्यामध्ये मला कोणतीही स्पर्धा नसेल. कारण आजकाल बघा सगळ्या क्षेत्रांमध्ये स्पर्धा आहे, मग तुम्ही कुठेही जा आपल्याला प्रतिस्पर्धी हा असतोच. तर त्या आजोबांनी त्या मुलाला सुंदर उत्तर दिलं. त्या आजोबांनी काय सांगितलं की आता मला असं कोणतं क्षेत्र आठवत नाहीये की ज्यामध्ये स्पर्धा नाही आहे, पण जर तुला काही करायचंच असेल, जर तुला कोणत्या क्षेत्रात जायचंच असेल किंवा काही करायचंच असेल तर तू चांगला माणूस बन, कारण त्यात तुला कोणताही प्रतिस्पर्धी भेटणार नाही. तर बघा, चांगला माणूस होणं आजकाल खूप कठीण आहे. बघा, आपल्या बहिणाबाई म्हणतात, अरे माणूस माणूस कधी होशील माणूस, लोभापायी रे माणसाचा झाला कालूस, माणसा माणसा तुझी नियत बेकार, तुझ्या परिसबर गोठ्यातल जनावर, गोठ्यातल जनावर. तर अशी आजकालची परिस्थिती आहे. पण बघा, आपण आपली जी माणुसकी आहे ती कुठेतरी जपली पाहिजे आणि चांगलं कर्म केलं पाहिजे, कारण आपलं जे चांगलं कर्म आहे तेच आपल्याला नंतर या भवसागरामध्ये तारतं. आणि बुवांनी सांगितलं की आता सगळ्यांना मुंबईचा पोरगा हवा असतो, बरोबर ना? तर बघा बुवा, आजकाल कसं आहे माहिती आहे, मुंबईचा पोरगा हवा असतोच. मुंबईच्या पोरग्याला आता गावची पोरगी चालते, कारण ते का मिळतच नाही पोरगी, अशी परिस्थिती आहे. पण आजकालचं प्रेम हे वेगळंच आहे, कारण मुंबईची पोरं इकडे गावी आली की आल्यानंतर काय करतात, पहिल्या आधी नेटवर्क शोधतात. मग कुठेतरी जाणार एखाद्या रस्त्यावर आणि तिकडे टुक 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 हे चालू असतं. हे टायपिंग करताना टुक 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 आवाज येतो माहितीये ना, ते चालू असतं. बघा, अशी आजकालची परिस्थिती आहे बुवा, एकीला हाय आणि दुसरीला बाय, अशी आजकालची परिस्थिती आहे. पण बघा, या प्रेमाला काय म्हणावं ते काय आता मला समजत नाहीये. पण पूर्वीचं प्रेम बघा कसं होतं, राधा आणि कृष्ण, राधे कृष्ण, सीताराम या दोघांच्या देखील आधी त्यांच्या पत्नीचं, त्यांच्या प्रियसीचं नाव घेतलं जातं, राधा कृष्ण आणि सीताराम, बरोबर. तर राधा कृष्ण बघा, राधा ही राधा श्रीकृष्णाची प्रियसी होती आणि ही प्रियसी असून तिला समाजामध्ये खूप काही बोलणी खावी लागली, बरोबर ना बुवा? खूप काही बोलणी खावी लागली. पण श्रीकृष्णाने काय केलं तर तिचं प्रेम जगाला समजावं यासाठी त्याने एकदा काय केलं, त्याने आपल्या ज्या पत्नी होत्या त्यांच्यासोबत श्रीकृष्णदेव चालले होते आणि अचानक त्यांनी डोकं दुखण्याचं नाटक केलं आणि एका झाडाखाली बसले. आणि झाडाखाली बसल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझं प्रचंड डोकं दुखत आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या पायाची जी धूळ आहे ती धूळ माझ्या कपाळी लावा तर माझं डोकं दुखायचं थांबेल. पण बघा, त्यांच्या पत्नी त्यांच्या पत्नींमधील एक देखील स्त्री पुढे आली नाही, कारण श्रीकृष्णाच्या डोक्यावरती आपल्या पायाची धूळ लावायची आहे म्हटल्यावरती आपण चांगलं कर्म करत नाही आहोत असा त्यांच्या मनामध्ये विचार आला. आपल्याला पाप लागेल असा विचार त्यांच्या मनामध्ये आला. पण ती एकमेव राधा अशी होती की त्या राधेने कोणताही विलंब न करता स्वतःच्या चरणाची धूळ ही श्रीकृष्णांच्या कपाळाला लावली. याच्यावरून त्या राधेचं प्रेम हे समाजाला श्रीकृष्णाने दाखवून दिलं. नाहीतर आजकालच्या स्त्रीचं प्रेम कोणाला समजत नाही बुवा. तू सांगितलंस ना ते काय ते गाणं म्हटलंस, कोणतं गाणं म्हटलंस, कोणतं तूच म्हटलंस ना? हा, त्याच्यानंतर मेमरी लॉस. तर असू दे, आता बुवाला आठवत पण नाहीये, आठवलं की सांग बुवा, काय टेन्शन नाही, टाइम घे, टाइम घे, समजते मला. हा तेच ते, पण काय ते म्हटलंच ते. हा तर अशी आजकालची परिस्थिती. हा पण हा बुवा सुंदर असा, बाकी तू एक नंबर. इकडे बघ बुवा, बघितला शब्दाच्या बाहेर जात नाही. हसता पण किती गोड बघा बुवा. ते पतंजलीची एक ॲडव्हर्टाईज बघितली, त्याच्यामध्ये सगळं होतं सांगितलेलं की ह्याची झाडं आहेत, ह्याची पानं आहेत, मीठ आहे. ती ॲडव्हर्टाईज आली होती की सगळ्याचं मिश्रण आहे, या सगळ्याचं मिश्रण करून ही कोलगेट बनवलेली आहे, पतंजलीची टूथपेस्ट बनवलेली आहे. पण बुवा ते सगळं बघून मला नेमकं हेच कळलं नाही की नक्की ती टूथपेस्ट जी आहे ती ब्रश करायला बनवली की अग्नी ते यम हे करतात ना, अग्नी लावतात त्याच्यासाठी बनवली. एवढे सगळे झाड पालं सगळी त्यात टाकलेली होती. पण तुझं आपलं बरं आहे, एकदम first class smile, close up. तर बघा, रूपाचा अभंग सादर करते.
पण बुवा एक चूक केलात की जे सगळं तुम्ही सांगितलात बरोबर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगितलात, प्रबोधन केलात, सगळं मान्य आहे, पण वेळेचं नियोजन हे आधीच त्यांनी सांगितलं होतं आणि तुम्ही नक्की गजर सादर केलात की रूपावली सादर केलात या दोघांमधला काही डिफरन्स मला कळाला नाहीये. आता डिफरन्सला मराठीत काय बोलतात ते आता आठवत नाही मला. सेमी इंग्लिश ना, हा फरक बरोबर, असं सेमी इंग्लिश हो, त्यामुळे धड मराठी पण नाही आणि धड इंग्लिश पण नाही, अशी आजकालची परिस्थिती आहे. माझ्या सकट सांगते बुवा. आ देखोनिया तुझा रूपाचा आकार, देखोनिया तुझा रूपाचा आकार, देखोनिया तुझा रूपाचा आकार, तुझा रूपाचा आकार, देखोनिया तुझा रूपाचा आकार, देखोनिया तुझा रूपाचा आकार, उभा कटीकर ठेवोनिया, उभा कटीकर ठेवोनिया, देखोनिया तुझा रूपाचा आकार, देखोनिया तुझा रूपाचा आकार, देखोनिया तुझा रूपाचा आकार, उभा कटीकर ठेवोनिया, उभा कटीकर देखोनिया तुझा रूपाचा कार, देखोनिया तुझा रूपाचा कार, देखोनिया तुझा रूपाचा कार. तेणे माझे चित्ता झाले समाधान, तेणे माझे चित्ता झाले समाधान. चित्ता चित्ता वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे. मुखे गातो गीता वाजवितो टाळी, मुखे गातो गीता वाजवितो टाळी. मुखे गातो गीता वाजवितो टाळी, मुखे गातो गीता वाजवितो टाळी. आ मधनी सा नि सा धनी मध ग म ग म ध म ग म ग रे सा ग म धनी सा ग म धनी सा ग म धनी सा. मुखे गातो गीता वाजवितो टाळी, मुखे गातो गीता वाजवितो टाळी. नाचतो राऊळी प्रेम सुखे, नाचतो राऊळी प्रेम सुखे. नाचतो राऊळी प्रेम सुखे, नाचतो राऊळी प्रेम सुखे. देखोनिया तुझा रूपाचा कार, देखोनिया तुझा रूपाचा कार, देखोनिया तुझा रूपाचा कार. तुका म्हणे माझ तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुझ देवा पुढे, तुझ देवा पुढे, तुझ देवा पुढे, देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार. भक्ती कर देवो भक्ती कर देवो देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार, रूपाचा कार, रूपाचा कार.